नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे तुला शिकवीन चांगला धडा या सिरियलच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये कोणत्याशी इंटरेस्टिंग अपडेट आलेली तीच मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ नुसार व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तर मित्रांनो, अधिपतीने चक्क आता इराच्या लावली कानाखाली, तर नेमकं काय घडतं चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, ह्या भुवनेश्वरीने इराला पैसे दिलेले असतात आणि तिला वाटत असतं की आता इरा तिचं काम करेल. म्हणजेच आता मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे की अक्षराला घराच्या बाहेर काढण्यासाठी ह्या भुवनेश्वरीने चक्क तिच्या स्वतःच्या बहिणीचा वापर करून घेतलेला असतो. पण आता या वादामुळेच आता इरा आणि निखिलमध्ये देखील खूप जोराचं भांडण होतं, हे तुमच्या सगळ्यांना माहीतच असेल. पण आता मित्रांनो, ही इरा असं काही चुकीचं पाऊल उचलते की त्याच्यामुळे तिचा सगळा काही चेहरा अधिपती समोर येतो आणि त्याचाच फायदा घेत आता अधिपती देखील आता इराला सुट्टी देत नाही आणि सोबत आता भुवनेश्वरीचं सत्य देखील सगळ्यांसमोर येतंच. तर मित्रांनो, आता अधिपतीचे बाबा पूर्णपणे बरे व्हायला आलेले असतात, म्हणजेच ते आता व्यवस्थितरित्या चालत असतात, बोलत असतात आणि त्यांना आता हळूहळू वर खाली चढण्याची शिडीवरून सवय झालेली असते. त्याच्यामुळे त्यांना आता कोणता देखील अडथळा येत नसतो. हे सगळं पाहून अक्षराला इतका आनंद होतो. अक्षरा म्हणते की आता लवकरात लवकर ते पूर्णपणे बरे होत आणि अधिपती आणि त्या दोघांमधील देखील कोणता देखील गैरसमज ना राहो, सगळे गैरसमज दूर. पण मित्रांनो, हे सगळं पाहत असताना मात्र हे भुवनेश्वरीला काय देखवत नाही, कारण की तुम्हाला माहीतच आहे की ही भुवनेश्वरी अक्षरावरती कायम जळत आलेली आहे. कारण की तिला वाटतं की अक्षराने असं काहीच करायला नको जेणेकरून मात्र तिचं कौतुक होईल. आणि मित्रांनो, अक्षराला वाटत असतं की अधिपतींचे बाबा जर बरे झाले तर भुवनेश्वरी मॅडम खूप खुश होतील आणि त्या त्याच आनंदामध्ये मला शाळेमध्ये जाण्यासाठी देखील परवानगी देतील. पण मित्रांनो, खरी गोष्ट तर हीच आहे की आता अधिपतींच्या बाबांचं एवढं शिक्षण झालेलं असतं की ह्या भुवनेश्वरीचं आत्तापर्यंत एवढं कधी देखील झालेलं नाही, कारण की ह्या भुवनेश्वरीने आत्तापर्यंत शिक्षणाचा पूर्णपणे विरोध केलेला असतो. पण आता अधिपतीचे बाबा जसे बरे होतील तसे अधिपतीचे बाबा आता उलट शिक्षणाचा वाव जास्त घरामध्ये घेऊन येतील आणि हेच सगळं पाहून मात्र अक्षराला जास्त आनंद होणार अजूनच. तर मित्रांनो, ही इरा आता मूर्खपणा करायसाठी हात जाते की अक्षराला त्या घराच्या बाहेर काढायचा प्लॅनिंग करते. तर इकडे या चंचेने देखील राडा करून टाकलेला असतो की ती ठरवते की आता मी दुसरं लग्न करणार आणि त्या घरामध्ये शिरणार, पण तिला माहीत नसतं की तिने किती जरी प्रयत्न केले तरी शेवटी ती तोंडावरच पडणार आहे. तर मित्रांनो, आता चक्क ही इरा ही अक्षराला घराच्या बाहेर काढण्यासाठी चक्क त्या आता अधिपती आणि अक्षराच्या घरामध्ये राहायला यायचं ठरवते आणि जेणेकरून तिथून अक्षराला त्या घराच्या बाहेर हाकलायचं, अधिपती आणि अक्षरामध्ये दुराव्याचं नातं निर्माण करायचं. पण मित्रांनो, सगळा काही प्लॅनिंग आता अधिपती समोर येतो. त्यावेळेस मात्र ह्या इराच्या अधिपती खूप जोराचे कानाखाली वाजवतात आणि तिला सगळं काही सत्य विचारून घेतात. पण मित्रांनो, अक्षरासारखी बहीण इराला भेटली हे इराचं खूप मोठं सौभाग्य आहे, कारण की मित्रांनो, अक्षरासारखी बहीण सहजासहजी कोणाला भेटत नाही. पण ही इरा खरंच मूर्ख आहे. तर पुढे काय घडतं पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. धन्यवाद.